देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज न्यूज चॅनल डी मराठी शोध सत्य बातमीचा पिंपळगाव बंद करत काढला मोर्चा रवी बेगानिया यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शौर्य दिनानिमित्त आर्यन बेगानिया याने इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवलेली स्टोरी त्याचा मित्र मिजान शेख याने दुसऱ्याला शेअर केली होती त्यावरून वाद होऊन शहा घडल्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला होता नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोर ठिया धरला होता रात्री उशिरा पर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते दरम्यान रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यानंतर सहा जणांना ताब्यात घेण्यात आले मात्र या घटनेचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटले आणि सकल हिंदू बांधवांनी रविवारी पिंपळगाव येथील निफाड फाटा येथून हजारोंच्या निषेध मोर्चा मध्ये हजारो हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते निषेध मोर्चा, मोर्चा पिंपळगाव पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर उर्वरित आरोपींना त्वरित अटक करा म्हणून ठिय्या आंदोलन करण्यात आले तर पोलीस प्रशासनाने गुन्हा नोंदविण्यात दिरंगाई केली याबाबत देखील नागरिकांनी निषेध नोंदविला तब्बल एक तासांपेक्षा काल ठिय्या आंदोलन केल्यानंतर आमदार देवे आणि फरांदे यांच्या उपस्थितीमध्ये अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांना निवेदन देऊन सदर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली तसेच सदर आरोपी तडीपार करण्यात यावे हीच देखील मागणी करण्यात आली हिंदू आमच्या दलित समाजातील एखाद्यावरती काही हिंदू धर्माच्या विषयाच्या बाबतीमध्ये पोस्ट टाकल्यानंतर त्याला बाजारामध्ये गेल्यानंतर चोवीस पंचवीस मुसलमानांनी त्याला बेदम मारलं जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये त्याच्या दोन प्रख्या आणि हा हल्ला जरी हिंदू धर्माची पोस्ट टाकल्यानंतर जर असा हल्ला होत असेल तर हा हल्ला का एका युवकावरती है नाही आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघितलं असेल की पिंपळगाव मधला तरुण आज रस्त्यावरती उतरलेला आहे आणि आम्ही हे अजिबात खपून घेणार नाही आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावरती आज उतरलेलो आहोत आज पोलिसांची माझी चर्चा झालेली आहे की त्याला बरगड्या त्याच्या मोडल्या त्याला जीवे मारण्याचं काम केलेलं आहे मॉब लिंचिंगचे जे काही गुन्हे असतात ते दाखल करावे पोलिसांनी त्याच्यावरती अटॅम्प्ट टू मर्डर ॲट्रॉसिटी अशा पद्धतीचे गुन्हे दाखल केलेले आहेत पण त्याच्यावरती न थांबता हा संघटित पद्धतीचा मॉब लिंचिंगचा गुन्हा आहे आणि जर ते जामिनावरती समजा कदाचित कोर्टामधून कधी सुटले त्यांच्यावरती पुढच्या कालावधीमध्ये तडी पारी देखील केली त्यामुळे अशा लोकांना पिंपळगाव मध्ये हद्दबार करणार मी जो अशा पद्धतीने कायदा हातामध्ये घेत असेल तर ते चालणार नाही आणि हिंदू धर्म हा आमचा प्राण आहे आणि ह्या देशाची शान आहे या घटनेच्या निषेधार्थ सकाळपासूनच पिंपळगाव शहरात दुकाने पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे डी पी ए न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका